T B P news, आवाज तुमचा, साथ आमची. हडपसर भागातील काळेपडळ परिसरात किरकोळ वादातून टोळक्याने पंधरा ते वीस वाहनांची तोडफोड केल्याची घटना घडली होती. या प्रकरणी पोलिसांनी चैतन्य सूर्यवंशी, आदित्य मोहोळकर यांच्यासह सात ते आठ जणांविरुद्ध गुन्हा दाखल केला होता. हा प्रकार चोवीस मे रोजी रात्री दोनच्या सुमारास काळेपडळ येथील संकेत विहार तसेच ससाने नगर येथे घडला होता. या प्रकरणी हडपसर पोलिसांनी सहा जणांना अटक केली आहे. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार शुक्रवारी शहरातील पाणीपुरवठा बंद होता. फिर्यादी अमोल आणि त्याचा मित्र उमेश ससाने यांनी काळेपडळ परिसरात टँकर मागवला होता. ते टँकरद्वारे सय्यदनगर येथे पाणी वाटप करीत होते. त्यावेळी टँकरचा धक्का चैतन्य आणि आदित्य यांना लागला. यातून झालेल्या वादातून आरोपींनी रात्री दोनच्या सुमारास फिर्यादी राहत असलेल्या घराच्या परिसरात पार्क केलेल्या कार, टेम्पो, रिक्षा अशा एकूण पंधरा ते वीस वाहनांची दगड आणि हत्याराने तोडफोड करून दहशत निर्माण केली होती. दाखल गुन्ह्याचा तपास करीत असताना तपास पथकाने आरोपींची नावे निष्पन्न करून त्यांना अटक केली. पोलिसांनी आरोपींकडून गुन्ह्यात वापरलेले वाहन आणि हतारे जप्त केली आहेत. ही कारवाई सहाय्यक पोलीस आयुक्त अश्विनी राग, वरिष्ठ पोलीस निरीक्षक संतोष पांढरे, पोलीस निरीक्षक गुन्हे मंगल मोडवे यांच्या सूचनेप्रमाणे सहाय्यक पोलीस निरीक्षक अर्जुन कुदळे, पोलीस उपनिरीक्षक महेश कवळे, पोलीस अंमलदार सुशील लोणकर, संदीप राठोड, समीर पांडुळे, सचिन जाधव, प्रशांत दुधाळ, निखिल पवार, प्रशांत टोनपे, भगवान हंबर्डे, अजित मदन, अमोल दनके, चंद्रकांत रेचितवाड, सचिन गोरखे, अमित साखरे, कुंडलिक केसकर, रामदास जाधव, अनिरुद्ध सोनवणे, अमोल जाधव यांच्या पथकाने केली.
आपल्या भागातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच T B P news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.